चला आज आपण चवदार असं बांगड्याचं छान कालवण बनवूया. कालवण बनवण्यासाठी आपण दोन बांगडे घेतलेत. यातील बांगडा धुवून कापून घेते. बांगड्याचा मसाला बघूया. दोन चमचे धने घेतलेत आपण आणि मिरची चार तास भिजवून घेतली. एक टोमॅटो लागणार आहे मोठा, एक कांदा घेतलाय, अर्धी वाटी खोबरं, दोन त्रिफळा आणि दोन तीन लसणीच्या पाकळ्या. आपण आता मसाला वाटून घेऊया. मच्छी आपली साफ करून झाले. आता आपण मसाला वाटायला घेऊया. भांड्यामध्ये पहिली मिरची टाकून घेते भिजवलेली. मिरचीमध्ये दोन त्रिफळा टाकूया. चिमूटभर मीठ घेतलंय, मीठ टाकूया. थोडंसं पाणी टाकते, जास्त पाणी एकत्र नाही टाकायचं. मिरची एकदम बारीक वाटून घ्यायची. मिरची आपली एकदम बारीक वाटून झाले. आता आपण राहिलेले मसाले वाटूयात. मिरची काढून घेते भांड्यातून. मिरची आपण एकदम बारीक वाटून घेतले. आता खोबरं वाटायला घेऊया. खोबरं टाकून घेते आधी. सोललेला लसूण, कांदा घालते. खोबरं जास्त लागणार नसेल, आवडत नसेल तर कमी खोबरं घातलं तरी चालेल. कालवण आपलं काही पातळ होत नाही. मिरची आणि धने वाटले त्याच्यामुळे घट्टपणा येतो. आपलं तेल गरम झालं आहे. वाटलेला मसाला आधी घालून घेऊया तेलामध्ये. मसाला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला आपला थोडासा तेलावर परतला आहे. आता वाटलेली मिरची घालूयात. व्यवस्थित परतवून घेऊया आपण. आपण अर्धा चमचा हळद घालूयात. अर्धा चमचा मीठ घालून घेते. मिरची वाटताना आपण थोडंसंच मीठ घातलं होतं म्हणून अर्धा चमचा घेतलं आहे. त्याला मीठ आणि तिखट हवं आहे तसं आपल्या आवडीनुसार घालू शकतो. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला तेलावर भाजून घ्यायचा आहे. आपल्याला धुवून घेतलेलं कोकम घालून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा. मसाला आपला भाजून झाला आहे. साईडने तेल दिसतंय. आता आपण मसाल्यामध्ये पाणी घालून घेऊया. दोन वाट्या पाणी घालणार आहे मी. तुम्हाला कमी जास्त कालवण करायचं असेल तसं घालू शकता. मला दोन वाट्या बास होणार आहे. धुवून घेतलेला बांगडा सोडूया कालवणामध्ये. कालवण आपण व्यवस्थित उकळवून घेऊया. बांगड्याचं कालवण बनवून तयार आहे.